श्री साजीद पठाण.
जी अध्यक्ष महोदय, अकोला MIDC में, हाँ बिल्कुल,
प्रश्न क्रमांक पुकारा, नंबर पुकारा.
प्रश्न नंबर 4,
छापल्याप्रमाणे.
हाँ ठीक है,
12,713.
हाँ 12,713.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जो पड़ारकर MIDC में जो अधिकारी थे, जिनकी शिकायत के ऊपर, लोगों की शिकायत के ऊपर उनका ट्रांसफर भी किया गया, लेकिन वो पर्याप्त नहीं है, उनके ऊपर SIT लगानी चाहिए. उन्होंने बहुत बड़े लेवल के ऊपर भ्रष्टाचार किया. एक अधिकारी रहने के बावजूद पूरे उद्योगों को तकलीफ दिया. पहले तो अकोला MIDC का उद्योग का जो विषय है वो बहुत गंभीर है. यहाँ अजीत दादा बैठे हैं, हमने इसके पहले भी उनसे कहा था कि अकोला का विमानतळ का विषय अगर आप मार्गे लगाएंगे तो यहाँ पे उद्योजकों को बहुत आसानी होंगी और उसके अंदर ऐसे अधिकारी जहाँ पहले परेशानी है और ऑलरेडी अध्यक्ष महोदय वहाँ पे MIDC में जगह कम पड़ी है, वहाँ उद्योग काम करना चाहते हैं लेकिन वहाँ जगह भी उपलब्ध नहीं है. तो मेरी अध्यक्ष महोदय आपसे गुजारिश है, मंत्री महोदय से भी, कि वहाँ पे ज़मीन उपलब्ध कराई जाए और वो अधिकारी के खिलाफ में कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और जो उद्योग वहाँ लगना चाहते, आना चाहते, उनको सुविधा के लिए, लोगों के लिए कोई आसानी पैदा की जाए, ताकि उससे अकोला शहर की बेरोजगारी खत्म हो, वहाँ से परेशानियाँ खत्म हो. बहुत बड़े लेवल पे अकोला शहर में बेरोजगारी है. MIDC में बड़ी बड़ी कंपनियां आएंगे तो कम से कम रोजगार लगेंगे और वो अधिकारी के ऊपर बड़ी कार्रवाई होनी चाहिए.
चलो मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी आमच्या एका RO Padalkar म्हणून जे आहेत त्यांच्या संदर्भात या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आरोनी जर चुकीचं काम केलेलं असेल तर त्यांची चौकशी सुरू आहे. चौकशीच्या अंती जर त्याच्यामध्ये जर काय सापडलं तर त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी सुरू करू. डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये जर काय सापडलं तर त्यांना जी कडक शिक्षा आहे ती पण आपण देऊ. पण सन्मान्य अध्यक्ष महोदय, थोडं मला पार्श्वभूमी सांगायची आहे की शेवटी अधिकाऱ्यांचं मनोबल देखील खच्चीकरण होणार नाही याची दक्षता देखील आपण सगळ्यांनी मिळून सांघिक घेणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये पूर्वीचे सगळे जे आरो आहेत, तिथं जे सगळे आरो काम करत होते प्रत्येकावर तक्रार झालेली आहे. त्याच्यामध्ये आमचे इंगळे नावाचे आरो होते, त्यांच्यावर देखील तक्रार झाली. पारधी नावाचे आरो होते, त्यांच्यावर देखील तक्रार झाली. त्याच्या अगोदर जे आरो होते त्यांच्यावर देखील तक्रार झाली. आणि पाडाळकरांवर तक्रार होणार हे चौथं प्रकरण आहे. परंतु कुठच्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा काही प्रश्नच येत नाही. पाडळकरांनी जर आरोप म्हणून तिथं काही चुकीचं केलं असेल आणि ते चौकशीमध्ये निष्पन्न झालं तर त्यांची डिपार्टमेंटली इन्क्वायरी केली जाईल आणि डिपार्टमेंटली इन्क्वायरीमध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
चला प्रशांत बम
महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की बरोबर आहे, मन खच्चीकरण कुणाचंच नाही झालं पाहिजे.
येतो येतो, थोडक्यात म्हणा.
पण मंत्री महोदय, मंत्री महोदय, मन खच्ची कोणाचं झालं नाही पाहिजे, मान्य आहे, काही हरकत नाही. इन्क्वायरीमध्ये उलट मी सांगतो असं झालं पाहिजे, पण तुमचा सर्व आदर ठेवून सांगतो अध्यक्ष महोदय, आरो जे असतात ना अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, त्यांच्यावर जे प्रेशर्स येतात, असं करायलाच पाहिजे, इथे ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे, तो प्रेशर जो येतो तो सुद्धा कमी झाला पाहिजे ऍक्च्युअल मध्ये. ती एक बाब. दुसरं, आपण आता याच्यामध्ये सांगितलं प्रस्तावित आहे, तर विभागीय चौकशी आपण करणार असं बोललो, असं मला लक्षात येऊ लागलं, ते आपण एकदा. आणि दुसरं, तोपर्यंत यांना अकार्यकारी पदावर आपण ठेवणार का?
असंच बोलू नका.
अध्यक्ष महोदय, मी चौकशी सुरू आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्यांची बदली देखील तिथनं झालेली आहे, ते त्या पदावर तिथं आता नाही आहेत. फक्त माझा मुद्दा बमसाहेब तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये मी पूर्ण सहमत आहे. जर आरोंवर कुठच्या तरी वेगळ्या अदृश्य शक्तीचं दबाव असेल आणि ते उदाहरण जर मला दिलं तर त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू. अजिबात चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण शेवटी उद्योग विभागामध्ये MIDC अंतर्भूत आहे आणि MIDC हे स्वायत्त आपली संस्था आहे. याच्याकडे येणारे जे आरओ असतात, डेप्युटी कलेक्टर असतात, हे काही महसूल विभागाकडे येत असतात, काही आरओ उद्योग विभागाचे असतात. तर आमचा कल आता असा देखील राहणार आहे आरओंच्या बाबतीमध्ये, जे प्रमोशन होऊन आरओ तिथं प्रमोट होऊ शकतायत किंवा प्रमोशन झालेले काही लोक जी आहेत आमची उद्योग विभागाची म्हणजे MIDCची, ते आम्हाला आरओ करता येतील का त्यांना ट्रेनिंग देऊन, अशा देखील प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. त्याच्यामुळे कुठचेही आरओ असू देत, कुठचाही डेप्युटी सीओ असू दे, जॉईंट सीओ असू दे, कुठचेही आमचे वरिष्ठ अधिकारी असू देत, यांनी जर चुकीचं केलेलं असेल तर ते काही सहन आम्ही करणार नाही. परंतु या बाबतीमध्ये चौकशी सुरू आहे आणि ती चौकशी 30 दिवसाच्या आत पूर्ण केली जाईल.
चला साजिद पठाण, आपको बोलना है थोडक्यात थोडक्यात.
हाँ अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से अजीत दादा साहब को मैं रिक्वेस्ट करता हूं कि अजीत दादा आए थे अकोला शहर में, दादा आप आए थे, आप विमानतल को लेकर आपने बहुत गंभीरता से अधिकारियों को डायरेक्ट चालू मीटिंग में फोन लगाया, आदेश भी दिया। तो दादा मैं फिर से आपसे रिक्वेस्ट करता हूं कि अगर वो विमानतल का हमारा मसला हल हो तो हमारे यहाँ बड़े बड़े उद्योग आ सकते हैं MIDC के अंदर। मेरी आपसे रिक्वेस्ट है। और दूसरी अध्यक्ष महोदय, आपसे मेरी रिक्वेस्ट है कि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जो बैठे हैं आज़ाद मैदान में, उनके बारे में विचार किया जाए।
चला
बड़ी तादाद में नौजवान बच्चे वहाँ आके बैठे, इतनी बरसात के अंदर बैठे, उनको कोई पूछने वाला नहीं।
चला चला
कम से कम उनसे बुलाकर उनके पूछ के उनकी समस्या हल की जाए। और आप ही लोगों ने उनसे वादा करा था नौकरी देने का, और आज आपके वादे के ऊपर वो बैठे हैं वहाँ पे, इसलिए उनका भी ध्यान किया रखा जाए।
चला
अध्यक्ष महोदय, विमानतळाच्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी बैठक घेतलेली होती. त्या बैठकीनंतर आमची काही विमानतळं जी प्रायव्हेट एजन्सीकडे होती ती देखील आम्ही MIDCनं ताब्यात घेतलेली आहेत. अकोला हे विमानतळ हे विमान प्राधिकरणाकडे आहे, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी देखील प्रयत्न केले जातील.
प्रश्न क्रमांक 5, श्री मनोज जामसुतकर.